नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे mukhymantri Majhi bahin ladki e-KYC संदर्भात. तुम्ही मला बरेच कमेंट केले होते की ताई व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ शेअर करा. तर त्या संदर्भामध्ये मी एका दादांकडनं व्हिडिओ बनवून घेतलेला आहे e-KYCचा. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहून e-KYC करू शकता. तर नक्कीच तो व्हिडिओ आता पुढे पाहणार आहोत आपण. आणि या व्हिडिओच्या अंतर्गत तुमचे कुठल्याही कमेंट असतील तर तुम्ही मला करायचे आहेत. चला तर मग e-KYC Kashi karaychi ती ऑफिशियल माहिती बघूया पुढे.
लाडक्या बहिणीने सर्वात प्रथम या वेबसाईटवरती यायचे, ladkibahin.maharashtra.government.in वरती आल्यानंतर खाली तुम्हाला पहिल्याच बॉक्समध्ये दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल. लाडक्या बहिणीने जो काही आधार क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा आहे तसा टाकून मी सहमत आहे इथे टिक करून OTP पाठवायचा आहे. त्यानंतर आधार क्रमांकला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तुम्हाला OTP येईल. त्याला OTP या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक विचारला जाईल. पतीचा किंवा वडिलांचा आधार क्रमांक आहे असा टाकून कॅप्चा आहे तसा टाकायचा. OTP पाठवावरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP जाईल. त्याला OTP या बॉक्समध्ये टाकून परत सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पतीचे नाव दाखवले जाईल. तर तुम्हाला जात प्रवर्ग दिसेल, त्यामध्ये निवडायचा आहे. एक क्रमांकमध्ये होय करायचा आहे, दोन क्रमांकामध्ये होय करायचा आहे. त्यानंतर डिक्लेरेशनवर क्लिक करून सबमिट करायचा.
अशा पद्धतीने आपली e-KYC प्रक्रिया पूर्ण होत आहे.
हा होता आपला e-KYC करण्यासंदर्भात व्हिडिओ. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहिलेला असेल. आता या पद्धतीने तुम्ही e-KYC करू शकता, जेणेकरून तुम्हाला ही e-KYC सोप्या पद्धतीने तुमच्या फोनवर तुम्ही करू शकता. तुमचा जो मोबाईल आहे त्याच्यावर सुद्धा तुम्ही e-KYC करू शकता. आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. परत भेटूया.